रोजच्या अंघोळीसाठी तुम्ही केमिकल असलेला साबण न वापरता घरच्या घरी नैसर्गिक पावडर बनवू शकता. येस, या पावडरमुळे काय होईल, उन्हाळ्यामध्ये जो आपल्याला खूप जास्त प्रमाणात घाम येतो ना, तो घाम कंट्रोल होईल, घामाचा घाणेरडा वास येणार नाही. त्याचसोबत उन्हाळ्यामध्ये जे आपल्याला टॅनिंग होतं ते निघून जाण्यामध्ये सुद्धा मदत होईल आणि स्किन मस्त ग्लो करेल. त्यामुळे ही नैसर्गिक बाथिंग पावडर नेमकी बनवायची कशी, लगेचच जाणून घेऊयात. ही नैसर्गिक बाथिंग पावडर बनवण्यासाठी सर्वात आधी 3 चमचे मुलतानी माती घ्या, त्यामध्ये 3 चमचे बेसन मिक्स करा, त्यानंतर यामध्ये 3 चमचे चंदनाची पावडर मिक्स करा. आता चंदनाच्या पावडरच्या जागी तुम्ही मसूर डाळीची पावडरसुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही या दोन्ही पावडर्स वापरू शकता, म्हणजे मसूर डाळीची पावडरसुद्धा वापरू शकता आणि चंदनाची पावडरसुद्धा वापरू शकता. आता या सगळ्या पावडर्सला व्यवस्थित मिक्स करा आणि एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करा. एअरटाईट कंटेनर म्हणजे असा डबा ज्यामध्ये लगेचच इझिली हवा जाणार नाही. आता एखाद्या डब्यामध्ये ही पावडर स्टोअर केल्यावरती तुम्ही तिला तुमच्या बाथरूममध्ये ठेवू शकता किंवा बाहेर कुठेही ठेवू शकता. आता या पावडरला नेमकं वापरायचं कसं, तर तुम्हाला काय करायचं आहे, अंघोळीला जाण्याआधी एखाद्या वाटीमध्ये तुम्हाला 2 चमचे या पावडरचे घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला पाणी मिक्स करायचं आहे. एकदम पातळ पेस्ट या पावडरची तुम्हाला करायची आहे आणि ही पेस्टच तुम्हाला आता तुमच्या शरीराला लावायची आहे. तर तुमच्या संपूर्ण शरीराला ही पेस्ट व्यवस्थित लावून घ्या, एकदम पातळ लेअर लावा तुमच्या संपूर्ण शरीरावरती. त्यानंतर 5 मिनिटं थांबा आणि मग तुमचं अंग पाण्याने धुवून घ्या. ही पावडर वापरल्यावरती तुम्हाला वेगळा साबण वापरण्याची गरज नाहीये, कारण या पावडरमुळे एकतर तुमचं जे शरीर आहे ते व्यवस्थित क्लीन होतं, एकदम स्वच्छ होतं, स्किनवरची जी मृत त्वचा आहे ती व्यवस्थित निघून जाते, त्यामुळे तुम्हाला वेगळा साबण वापरण्याची गरज नाही. ही जी पावडर आहे ती तुम्ही दररोज नियमितपणे अंघोळ करताना नक्की वापरू शकता. तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये खूप चांगला फरक नक्कीच दिसून येईल. अशा पद्धतीने साबण न वापरता शरीरावरती अंघोळ करण्यासाठी नैसर्गिक किचनमधले पदार्थ वापरून पावडर कशी तयार करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.